नमस्कार. आज आपण कापसाच्या पिकावर बोलणार आहोत आणि त्यातल्या त्यात जी माहिती आपल्याला मिळाली आहे ती आहे काळ्या माव्याबद्दल. म्हणजे पानांच्या खाली जो येतो ना तो.
अच्छा, काळा मावा. हो, तो जरा जास्त चिकट असतो नियंत्रणासाठी.
बरोबर. तर या माहितीमध्ये काही खास उपाय दिले आहेत असं दिसतंय.
तर काय उपाय सुचवले आहेत?
पहिला एक उपाय आहे ज्यात म्हटलंय की उलाला घ्या 0.3 ग्रॅम.
उलाला, ते कीटकनाशक आहे माव्यासाठीचं.
हो, त्याच्यासोबत 144800 हे खत घ्यायला सांगितलंय 2.5 ग्रॅम.
अच्छा, खत कीटकनाशकासोबत.
144800.
हो.
आणि अजून एक आहे G5 foliar 2 milli. हे सगळं प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारायचं.
इंटरेस्टिंग आहे कॉम्बिनेशन. आणि ते G5 foliar जे आहे ते बहुतेक वनस्पती वाढ उत्तेजक म्हणजे प्लांट ग्रोथ प्रमोटर असेल.
ओके, म्हणजे वाढीला पण मदत.
हो, सगळं एकत्र. पण प्रमाण मात्र अगदी अचूक वापरावं लागेल बरं का.
नक्कीच. हे झालं पहिलं मिश्रण. आता दुसरं पण एक पर्याय दिलाय त्यांनी.
हो का? काय आहे तो?
त्यात म्हटलंय अपाचे किंवा ऑक्सॅलिस.
अच्छा, अपाचे किंवा ऑक्सॅलिस, म्हणजे ऑप्शन दिलाय.
हो, ते घ्यायचे 0.8 ते 1 ग्रॅम प्रति लिटर आणि पुन्हा तेच खत.
म्हणजे हा खताचा मुद्दा दोन्हीकडे समान आहे.
बरोबर. आणि तिसरा घटक आहे रॅपिग्रो, 1 मिली प्रति लिटर.
रॅपिग्रो म्हणजे शेतकऱ्याला बाजारात जे मिळेल, अपाचे किंवा ऑक्सॅलिस, ते वापरता येईल.